पाचोरा शहरातील ही घटना आहे. मोंढाळे रोडवरील पडक्या शाळेच्या खोलीत प्रेमीयुगलाने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना पहाटे तीनच्या सुमारास घडलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. त्यांचं लग्न हे दोन दिवसापूर्वीच झालं होतं. पाचोरा शहरातील मोंढाळा रोडवरील रहिवासी जितेंद्र राजू राठोड व साक्षी सोमनाथ भोई प्रेमी युगलाने मोंढाळे रस्त्यावरील एका पडक्या शाळेच्या खोलीत एकाच दोरीने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. घटनेची माहिती मिळताच पोलीस कॉन्स्टेबल दिलीप वाघमोडे, नरेंद्र नरवाडे हे रुग्णवाहिका चालक अमोल पाटील घटनास्थळी दाखल होऊन पोलिसांना घटनास्थळीचा पंचनामा करत जयमल्हार रुग्णवाहिका चालक अमोल पाटील यांच्या मदतीने दोघांचे मृतदेह ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. साक्षी हिचा विवाह शुक्रवारी शिंदडखेडा येथे झाला होता. रविवारी ती लग्नानंतर पाचोरा येथे आली होती. अंगावरील हळद फिटण्याआधीच तिने प्रियकरासह आत्महत्या केलेली आहे.